आणि यासाठी तुम्हाला रेशन दुकानदार जायची गरज नाही, तहसीलमध्ये जायची गरज नाही, कुठेही कोणत्याही सरकारी कार्यालयात तुम्हाला चकरा मारायची गरज नाहीये. तर हॅलो नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? परत स्वागत आहे तुमचं आपल्या एका जबरदस्त आणि नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जवळपास 500 ते 600 कमेंट आले आहेत नुसत्या एका टॉपिकवर. कोणतं? रेशन कार्डचा 12 अंकी RC number निघत नाहीये. हो मित्रांनो, याआधी मी व्हिडिओ बनवलेला आहे, बरोबर, परंतु तुमच्या कमेंट बघून मला असं वाटलं की नाही व्हिडिओ बनवावा. तुम्ही बघा, बऱ्याचशा कमेंट आले की FPS code मिळत नाहीये, साईट लोड घेते, डाटा मॅच होत नाहीये, त्यानंतर साईट ओपन केली की पेज पुढे लोड घेत नाही, अशा वेगवेगळ्या कमेंट तुमच्या भरपूर येत आहेत. तर काळजी करू नका, या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या रेशन कार्डची मी कसली डिटेल घेणार नाही, तरी तुमच्या रेशन कार्डची पूर्ण कुंडली तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. हो, आणि यासाठी तुम्हाला तुमच्या रेशन दुकानात चकरा मारायची गरज नाही, तहसीलमध्ये चकरा मारायची गरज नाही आणि इतर कुठल्याही सरकारी कार्यालयात तुम्हाला चकरा मारायची गरज नाही. घरी बसा, तुमचा मोबाईल काढा आणि 2 मिनिटात तुमच्या रेशन कार्डची पूर्ण कुंडली तुमच्या हातात. आणि परत सांगतो की तुम्हाला रेशन कार्ड, आधार कार्ड, इतर पर्सनल डिटेल कुठलीही द्यायची गरज नाही. मी ज्या स्टेप तुम्हाला समजून सांगितल्या त्या जर तुम्ही नीट फॉलो केल्या तर अगदी सहजपणे तुमच्या रेशन कार्डचा 12 अंकी RC number तुमच्या हातात असेल आणि त्यानंतर तुमचं रेशन कार्ड सुद्धा तुमच्या हातात असेल. तर चला, जास्त वेळ वाया घालवत नाही, डायरेक्ट वळूया आपल्या व्हिडिओकडे. तर यासाठी मित्रांनो सिम्पली तुमच्या मोबाईलमध्ये गुगलवर जा आणि इथं गुगलवर सर्च करा NFSA. बघा, NFSA तुमच्यासमोर सर्च करतो आणि एंटर करतो. एंटर केले केले इथं तुम्हाला वरतीच NFSA म्हणजेच national food security programme .gov.in यांचा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुम्ही बघू शकता नॅशनल फूड सिक्युरिटी पोर्टल यांचं ऑफिशियल वेबसाईट म्हणजे आपली NFSAची ऑफिशियल वेबसाईट ओपन झालेली मित्रांनो. इथं काही नवीन अपडेट्स वगैरे दिलेले आहेत, त्या तुम्ही बघू शकताय. त्यानंतर इथं तुम्हाला 3 नंबरला रेशन कार्ड हा पर्याय दिसेल, तर यामध्ये इथं ration card details on state portal असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर इथं बघू शकताय तुम्ही, तुमच्यासमोर एक नवीन पेज दाखवलं जाणार आहे आणि इथं तुम्हाला ration card beneficiary under NFSA म्हणजे रेशन कार्डच्या म्हणजे रेशन डिपार्टमेंट अंतर्गत येणारे सर्व राज्य इथं तुम्हाला दाखवले जाणार आहेत. आपलं राज्य इथं तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक वेळेस आपण तेच करतो. महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे तुम्हाला. महाराष्ट्र सिलेक्ट केले केले इथं तुम्हाला टर्म्स अँड कंडिशन दाखवले जातील, त्या ओके करा. फक्त इथं ओके बटनावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर डायरेक्ट तुमच्यासमोर हा कॅप्चा दिसेल, हा कॅप्चा तुम्हाला इथं टाकायचा आहे. कॅप्चा टाकून खाली व्हेरीफाय बटनावर क्लिक करा आणि त्यानंतर डायरेक्ट तुम्ही बघू शकता तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडलं जाणार आहे. इथं तुम्ही वरती बघू शकता रिपोर्ट प्रोग्राम आहे मित्रांनो, म्हणजे तुम्हाला यामध्ये तुमच्या रेशन कार्डचा पूर्ण रिपोर्ट बघायला मिळणार आहे, बरोबर. तर यामध्ये इथं मित्रांनो वरती डाव्या बाजूला तुम्ही बघू शकता वरती स्टेट विचारलाय म्हणजे राज्य, राज्य आपलं महाराष्ट्र ऑलरेडी सिलेक्ट राहणार आहे मित्रांनो, त्यावर काही बदल होणार नाही, बरोबर. त्यानंतर तुम्हाला डिस्ट्रिक्ट विचारला जाईल म्हणजे जिल्हा, तर जिल्ह्यामध्ये इथं क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला सर्व जिल्ह्यांची यादी दिसेल, त्यात तुमचा जिल्हा असेल तो जिल्हा निवडा. आता बघा, तुम्हाला दरवेळेस वाटत असेल की मी हा जिल्हा निवडतो, तो जिल्हा निवडतो, ठीक आहे, तुमच्यासाठी आपण आता चला सोलापूर घेऊयात मित्रांनो. सोलापूर घेतलं, बरोबर. त्यानंतर इथं वरती या पर्यायावर क्लिक करतो.
पेज थोडं लोड घेईल, वाट बघायची मित्रांनो. शक्यतो मित्रांनो ही साईट तुम्हाला रात्री चालवा, तुम्ही रात्री जर तुम्ही ही साईट चालवली तर 100% तुमचा RC number निघेल म्हणजे निघेल मित्रांनो. मी दाखवणारच आहे मला गॅरंटी, इथं स्क्रीनवर तुम्हाला दाखवणारच आहे डायरेक्ट. आणि तुमचा नुसता रेशन कार्डचा नंबर नाही, तुमची पूर्ण रेशन कार्डची डिटेल सुद्धा तुम्हाला इथं मी दाखवणार आहे. त्यानंतर जिल्हा निवडला, बरोबर. त्यानंतर खाली आल्यानंतर इथं बघू शकता तुम्ही डाव्या बाजूला तुम्हाला DFS विचारलंय, म्हणजे तुमच्या जिल्ह्याअंतर्गत येणार कलेक्टर ऑफिस. तर या पर्यायावर इथं क्लिक केल्यानंतर इथं आता तुम्ही बघू शकता सोलापूर डिस्ट्रिक्टमध्ये 2 कलेक्टर ऑफिस आहेत मित्रांनो, बरोबर. तुम्हाला ज्यामध्ये बघायचं असलं प्रत्येक जिल्ह्यात एक असते, इथं 2 पर्याय देण्यात आलेले आहे. तुम्ही बघू शकता मी एकच पर्याय सिलेक्ट करतोय, जास्त सिलेक्ट करत नाहीये, एकच पर्याय सिलेक्ट करतोय. तुम्ही बघू शकता वरती सिलेक्ट केला आणि त्या पर्यायावर क्लिक केलं मित्रांनो. आपण जर एखाद्या वेळेस तुम्हाला वरचं कलेक्टर ऑफिस तुम्हाला दोघांचा रेकॉर्ड बघायचं असलं तुम्ही दोघं सिलेक्ट करू शकता मित्रांनो. यात असा काही प्रॉब्लेम नाही की तुम्ही एकच सिलेक्ट करायला पाहिजे की दोघं निवडायला पाहिजे, असा काहीच प्रॉब्लेम नाही मित्रांनो. दोघं जरी निवडले तरी तुम्हाला सेम डाटा तर मिळणारच आहे. डाटा फक्त एवढा आहे की तुम्हाला यादी शोधताना तुमच्या गावाचं नाव तुम्हाला तुमचं नाव शोधताना तुम्हाला थोडंसं बारीकीने शोधावं लागणार आहे. मी पूर्ण डिटेल तुम्हाला सांगणारच आहे मित्रांनो, काळजी करू नका. तर तुमचं कलेक्टर ऑफिस निवडल्यानंतर उजव्या बाजूला परत तुम्हाला यायचं, इथं तुम्हाला स्कीम विचारले म्हणजे योजना. तर योजनावर इथं क्लिक केल्यानंतर इथं आता तुम्ही बघू शकता सर्व दिलेले आहे मित्रांनो. तर डायरेक्ट आपण सिलेक्ट ऑल करतो. मी दरवेळेस तुम्हाला माहिती आहे आपण सिलेक्ट ऑलच करतो, आपण डायरेक्ट कुठलीही योजना ठेवत नाही, बरोबर. त्यानंतर वरती पर्यायावर क्लिक केलं, त्यानंतर ही सर्व माहिती मित्रांनो लक्ष द्या. आता ही सर्व माहिती निवडून झाल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला इथं व्ह्यू रिपोर्ट या पर्यायावर क्लिक करायचं आहे मित्रांनो, आणि थोडी वाट बघायची. त्यानंतर डायरेक्ट तुमच्या समोर तुमच्या जिल्ह्याचं सर्व रेकॉर्ड दाखवलं जाणार आहे मित्रांनो. इथं बघू शकता तुम्ही government of Maharashtra department civil, बरोबर. तुमच्या जिल्ह्याचं सर्व रेशन कार्डचं पूर्ण रेकॉर्ड येणार आहे, APL किती आहे, PHH वगैरे सर्व. आणि इथं खाली तुम्हाला collector office branch supply Solapur, आता मी सोलापूर निवडला मित्रांनो, त्यामुळे सोलापूर पर्याय येतो, बरोबर. तुम्ही जो जिल्हा निवडणार तिथं तुमच्या जिल्ह्याचं रेकॉर्ड पूर्ण दाखवणार आहे. तर इथे या पर्यायावर इथं क्लिक करायचं आहे मित्रांनो आणि थोडी वाट पहा. त्यानंतर डायरेक्ट तुम्ही बघू शकताय तुमच्या जिल्ह्याअंतर्गत जेवढे तालुके असतील मित्रांनो सर्वांची यादी तुमच्या समोर दाखवली जाईल. यात तुमचा तालुका शोधा आणि परत सेम त्या पर्यायावर इथं क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट मित्रांनो तुमच्या समोर इथं तुम्ही बघू शकताय तुमच्या समोर तुमच्या तालुक्यातील जेवढेही गावं असतील सर्वांची यादी तुमच्या समोर दाखवली जाणार आहे मित्रांनो. आणि लक्ष द्या, जर आता ही यादी इथं बघू शकताय तुम्ही 53 गाव आहेत, बरोबर. तर यापैकी जर इथं तुमचं गाव नसेल तर इथं बघू शकताय वरती इथं तुम्हाला 7 पेज देण्यात आलेले आहे मित्रांनो. या पर्यायावर इथं क्लिक केलं की डायरेक्ट तुमचं नवीन पेज येईल आणि नवीन परत तुम्हाला गावं दिसतील. म्हणजे असं नाही की तुम्हाला फक्त एवढेच गावं दिसणार आहे, 7 पेजमध्ये तुमच्या तालुक्यातील जेवढे गावं असतील तेवढे तिथं पूर्ण दिसतील मित्रांनो. तर यापैकी तुमचं गाव निवडून घ्या. तर यामध्ये इथं तुमचा गावाचा जो पर्याय असेल त्यावर क्लिक करू शकता. आणि एक मित्रांनो जर तुमच्याकडे लॅपटॉप असेल किंवा कम्प्युटर असेल तर डायरेक्ट कंट्रोल F दाबून इथं वरती बघू शकता, कंट्रोल F दाबून डायरेक्ट तुमच्या गावाचं नाव सुद्धा टाकू शकताय तुम्ही डायरेक्ट. समजा इथं बघू शकताय तुम्ही आता मंगरूळ सर्च केलं, डायरेक्ट इथं मंगरूळ आलेलं आहे, बरोबर.
तर जर कम्प्युटर असेल तुमच्याकडे तर करू शकता, मोबाईल असेल तर एक एक तुम्हाला शोधावं लागणार आहे मित्रांनो. तर सिम्पली तुमच्या गावाच्या पर्यायावर इथं क्लिक करा आणि तुमच्या गावाच्या पर्यायावर जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट इथं तुम्ही लाईव्ह बघू शकता मित्रांनो, तुमच्या गावातील रेशन कार्ड धारकांची पूर्ण यादी येणार आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जो तुमचा RC number पाहिजे तर इथं तुम्ही बघू शकता. आता यामध्ये कंट्रोल तुमच्याकडे मी आधीच सांगितलं की कम्प्युटर असेल तर डायरेक्ट इथं नाव शोधा, इथं नाव काही शोधू शकताय तुम्ही, बघू शकता इथं एक नाव शोधा, डायरेक्ट तुमच्यासमोर इथं नाव डिस्प्ले केलं जाईल, म्हणजेच पिवळ्या कलरमध्ये हायलाईट केलं जातं, म्हणजे तुम्हाला लगेच लक्षात येईल की हे नाव आहे. आणि जर तुमच्या मोबाईलमधून तुम्ही शोधत असाल तर तुम्हाला इथं पूर्ण या नावं शोधायची मित्रांनो. तुमचं नाव जिथं दिसलं तुमच्या नावाच्या समोर डायरेक्ट इथं बघू शकताय तुम्ही डाव्या बाजूला इथं तुम्हाला तुमचा 12 अंकी RC number दिसून जाईल मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचं बघा, मी आधी सांगितलं तुम्हाला की तुमचं पूर्ण डिटेल दिसेल. तर तुमचं नाव शोधलं म्हणजे तुमच्या रेशन कार्डमध्ये किती नाव आहे, तुमच्या नावाखाली तुमच्या पत्नीचं नाव असेल, तुमच्या फॅमिली मेंबरचे सर्वांची नावं येणार आहे, तुमची मुलं, तुमचा मुलगा असेल, तुमची मुलगी असेल, सर्वांची नावं तुमच्या रेशन कार्डचे जेवढेही नावं असतील सर्वांची नावं तुम्हाला इथं बघायला मिळणार आहेत मित्रांनो. आणि सोबतच नुसते नावं नाही तर तुमच्या रेशन कार्डला आधार कार्ड जोडलेलं आहे की नाही इथं तुम्ही बघू शकताय, रेशन कार्डची पूर्ण डिटेल दिलेली मित्रांनो. आधार कार्ड सुद्धा आहेत. बाजूला अजून थोडं बाजूला स्क्रॉल केलं तर तुम्ही तुमची डॉटर वगैरे आहे का, तुमचा मुलगा आहे का, काय सर्व डिटेल माहिती बघू शकताय तुम्ही. त्यानंतर रिलेशनशिप सुद्धा दाखवलं जाणार आहे, मेल फिमेल लिंग वगैरे काय आहे, सर्व डिटेल माहिती तुम्हाला इथं तुमच्या डिस्प्लेवर येणार आहे मित्रांनो. इथं बघू शकता तुम्ही मदर नेम काय आहे, फादर नेम काय आहे, जेंडर आहे, रिलेशन हेड ऑफ फॅमिली म्हणजे कुटुंब प्रमुखासोबत तुमचं रिलेशन काय आहे, मोबाईल नंबर जोडलेला आहे की नाही इथं बघू शकता तुम्ही. काही क्रकान्यांमध्ये तुम्हाला मोबाईल नंबर सुद्धा दिसतोय मित्रांनो, बघू शकता इथं. तर अशा पद्धतीने मित्रांनो घर बसल्या तुम्ही तुमच्या रेशन कार्डचा 12 अंकी RC number काढू शकता मित्रांनो. आणि आता तुम्हाला हा रेशन कार्डचा 12 अंकी RC number मिळाला, तुम्ही बघू शकता इथं मिळाला. तर परत गुगलवर जा, इथं नवीन टॅब ओपन करा, परत गुगलवर जा आणि इथं तुम्हाला सर्च करायचं आहे RCMS. RCMS टाकलं, एंटर करा. एंटर केल्यानंतर इथं तुम्हाला RCMS पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुम्ही बघू शकता नॅशनल फूड सिक्युरिटी प्रोग्रामची ऑफिशियल वेबसाईट येईल. यामध्ये इथं वरतीच तुम्हाला रेशन कार्ड हा पर्याय दिसेल, तर यामध्ये इथं नो your ration card या पर्यायावर इथं क्लिक करा. त्यानंतर हा कॅप्चा दिसेल, हा कॅप्चा भरून घ्या. कॅप्चा भरून खाली व्हेरीफाय बटनावर क्लिक करा आणि व्हेरीफाय बटनावर क्लिक केल्यानंतर इथं तुमच्यासमोर नवीन पेज येईल आणि इथं तुम्हाला रेशन कार्ड नंबर किंवा ओल्ड रेशन कार्ड नंबर विचारला जाईल. तर यामध्ये तुमचा रेशन कार्डचा 12 अंकी RC number टाकून घ्या. 12 अंकी RC number टाकल्यानंतर बाजूला वेव रिपोर्ट या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर तुमच्या रेशन कार्डची डिटेल दाखवली जाईल आणि यामध्ये इथं तुमच्या RC number समोर इथं तुम्हाला प्रिंट your ration card असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा आणि झालं मित्रांनो.
तुमच्या रेशन कार्डची पूर्ण डिटेल तुमच्या समोर इथं डिस्प्ले केली जाणार आहे मित्रांनो. हो, तुम्ही बघू शकताय आता सदर जे रेशन कार्ड आपण बघितलं मित्रांनो, तुम्ही बघू शकता एकही डिटेल तुमची घेतली नाहीये, बरोबर. सर्व डिटेल साईटवरनं घेतली आणि तुमच्या समोर इथं तुमचं रेशन कार्ड डाउनलोड करून दाखवलं मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो घर बसल्या तुम्हीही तुमच्या रेशन कार्डची अगदी सर्व डिटेल माहिती बघू शकता मित्रांनो. तुम्ही ज्या कमेंट्स करत होते वारंवार की रेशन कार्डचा RC number कसा मिळत नाहीये, रेशन कार्डमध्ये वारंवार प्रॉब्लेम येत आहेत, तर डायरेक्ट तुम्ही आता घर बसल्या तुमचं रेशन कार्ड डाउनलोड करू शकता. इथं बघू शकता तुम्ही तुमच्या समोर पूर्ण रेशन कार्ड डाउनलोड केलं आहे. अंत्योदय अन्न योजनेचं रेशन कार्ड आहे मित्रांनो. टोटल माहिती इथं सर्व दिलेली आहे मित्रांनो एकदा. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हीही घर बसल्या अगदी सहजपणे तुमच्या रेशन कार्डची पूर्ण डिटेल बघू शकता मित्रांनो. साईट लक्षात राहून घ्या, मी तुम्हाला लिंक देणारच आहे, पण तरी साईट लक्षात राहू द्या. National food security portal NFSA portal तुम्हाला सर्च करायचा आहे मित्रांनो गुगलला, आणि आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक सुद्धा देणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो घर बसल्या तुम्ही तुमच्या रेशन कार्डची अगदी सहजपणे पूर्ण डिटेल काढू शकता. RC number तुम्हाला काढून दाखवला, तुम्हाला तुमचं रेशन कार्ड सुद्धा डाउनलोड करून दाखवलाय, अगदी सहजपणे सर्व माहिती तुमच्या समोर डिस्प्ले केली जाईल मित्रांनो. आशा करतो की मी जे तुम्हाला माहिती दिली ते आवडली असेल आणि बऱ्यापैकी समजली सुद्धा असेल. तर चला भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि सर्वात जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत बघत राहा Tech maharashtrian.